अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री नवनाथ भक्तिसार अध्याय चोवीसावा भरतरीनाथाची जन्मकथा त्याचे बालपण व आईवडिलांपासून त्याचा वियोग एके दिवशी सायंकाळी सूर्याची व उर्वशीची नजरानजर होऊन सूर्यास कामाने व्यापून टाकल्यामुळे वीर्यपात झाला ते वीर्य आकाशातून पडताच वाऱ्याने त्याचे दोन भाग झाले त्यापैकी एक भाग लोमेश ऋषीच्या आश्रमातील गटामध्ये पडून त्यापासून अगस्ती ऋषीचा देह उत्पन्न झाला दुसरा भाग कौलिक ऋषीच्या आश्रमास आला त्यावेळेस तो भिक्षा मागावयास बाहेर जात होता तो आपले भिक्षापात्र अंगणात ठेवून दार लावीत होता इतक्या अवकाशात ते वीर्य त्यात येऊन पडले हे ऋषींच्या पाहण्यात आले त्यावेळी हे वीर्य सूर्याचे आहे असे तो समजले तीन हजार एकशे तीन वर्ष लोटल्यानंतर धुमीना नारायण या पात्रात संचार करील यास्तव हे नीट जपून ठेवले पाहिजे असा विचार करून त्याने ते भिक्षापात्र नीट जपून ठेवले ह्या गोष्टीत बहुत वर्षे लोटल्यानंतर पुढे कलियुग सुरू झाले नंतर त्या ऋषीने ते, ते पात्र चराच्या गुहेत तोंडाशीच नेऊन ठेवले आणि आपण निघून गेला पुढे कलेची तीन हजार एकशे तीन वर्षे लोटल्यानंतर द्वारकाधीशाने दुमिना नारायणाच्या अवतारामध्ये त्या पात्रात संचार केला तो गर्भ दिवसेंदिवस वाढत जाऊन नऊ महिने पूर्ण भरताच पुतळा तयार झाला तो त्यात सामावेना तेव्हा त्या, सामा त्या पात्राची दोन शकले झाली त्यातले मूल सूर्याप्रमाणे होते पण रडून आकांत करीत होते त्यात संधीस काही हरिणे तेथे ते चरावयास आली होती त्यात एक हरिणी गर्भिणी होती ती चरत तेथे ते जाऊन प्रसूत झाली तिला दोन बाळे झाली परंतु ती मागे पाहू लागली तेव्हा तिला तीन बाळे दिसली ती तिन्ही मुले माझीच असा तिला भास झाला मग ती त्यास चाटुवं हुंगू लागली ती दोन्ही हरणे प्यावयास लागली पण तिसऱ्यास प्यावयाचे कसे ते माहीत नव्हते ह्यामुळे ते टकमक पाहू लागले परंतु तिने तिने स्तनपान करून त्या मुलाचे संरक्षण केले पुढे काही दिवसांनी मूल रांगू लागले तिन्ही मुले एके ठिकाणी ठेवून ती हरणी चरावयास जात असे तरी तिचा सर्व जीव मुलांवर होता ती घडोघडे येऊन त्यास पाहून पुन्हा चरवयास जाई याप्रमाणे तीन वर्षे लोटली मग तो हरणांमध्ये जाऊन झाडापाला काहू लागला तो निरंतर आपल्या आई मागे राही अशा रीतीने त्याने तिच्या संगतीने पाच वर्षे काढली एके दिवशी ती चौघे चरत चरत मार्गावर आली असता त्या वाटेने एक भाट आपल्या स्त्रीस घेऊन जात होता त्याने हे मूल पाहिले त्या भाटाचे नाव जयसिंग व त्याच्या स्त्रीचे नाव रेणुका असे होते ती उभयता एकमताने वागत त्यांनी सूर्याप्रमाणे तेजस्वी असा तो मुलगा तेथे पाहून अशा सुकुमार व स्वरूपवान मुलास आईवडिलांनी आरण्यात सोडून दिल्यामुळे त्या मुलाविषयी त्यांच्या मनात नाना प्रकारे विचार येऊ लागले जयसिंहास पाहून हरिणी पळून जाऊ लागली व तिच्या मागून तो मुलगाही धावत जाऊ लागला परंतु जयसिंहाने त्यास धरले नंतर तो त्यास म्हणाला हे मुला भिऊ नको तुझी आई वडील कोठे आहेत ती मला सांग मी तुला तुझ्या घरी नेऊन त्यांच्या स्वाधीन करतो परंतु ते रडून हुंबरून आकांत करू लागले व मुलगा मनुष्याच्या हाती सापडल्यामुळे त्या हरणीसही दुःख झाले तिला मनुष्याच्या भयाने जवळ येण्यास हिंमत होईना म्हणून लांबूनच ती हंबरडा फोडू लागली जयसिंह भाट मुलाला म्हणाला मुला तू रडून असा का आकांत करून घेत आहेस तुझी आई बापे कोठे आहेत मला सांग मी तुला त्यांच्या स्वाधीन करतो पण मुलाच्या तोंडून एक शब्द सुद्धा निघेना तो ब्या ब्या करून रडत होता मग मुका असेल असे जयसिंहास वाटले म्हणून तो त्यास हातांच्या खुणा करून विचारू लागला परंतु त्या त्यास समजत नसल्यामुळे तो काहीच उत्तर देईना सर ते शेवटी त्याने त्या मुलास आपल्या घरी घेऊन जाण्याचा निश्चय केला मग तो त्यास खांद्यावर घेऊन जाऊ लागला तो मुलगा ओरडून हरिणीस हाक मारित होता व ती पाठीमागून येत होती पण मनुष्याच्या भीतीने ती जवळ येईना ह्यातले वर्म जयसिंगास काय ते कळेना ती हरिणी जयसिंगाच्या मागून ओरडत जातच होती ती बरीच लांबपर्यंत गेली तेव्हा हिचे पाडस राहनात चुकले असेल म्हणून ही रडत आहे असे जयसिंगाला वाटून तो मुलास घेऊन चालता झाला मुलास घेऊन जयसिंग जात असता सायंकाळ झाल्यावर एका पदरहनी गावात वस्तीच राहिला त्याने तो मुलगा आपल्या बायकोच्या स्वाधीन केला पुढे मुलास हळूहळू हरणीचा विसर पडत चालला त्याला थोडे खाणे पिणे बोलणे चालणे उठणे बसणे हे सर्व कळू लागले अशा रीतीने तो भाट फिरत फिरत काशीस गेला तेथे ते भागीरथीचे स्नान करून विश्वेश्वराचे दर्शन घेण्यासाठी देवालयात गेला बरोबर मुलगा सुद्धा होता दर्शन घेत असता लिंगातून शब्द निघाले की यावे भरतरी तुम्ही अवतार घेऊन प्रगट झालात फार चांगलं हे शंकराचे शब्द ऐकले ते ऐकून हा मुलगा अवतारी असल्याबद्दलची कल्पना जयसिंगाच्या मनात आली व हा आपल्या पुण्याईच्या योगाने आपणास प्राप्त झाला आहे असेही त्यास वाटले मग शिबिरास गेल्यावर त्याने हा सर्व प्रकार कांतेस निवेदन केला व आजपासून ह्याचे भरतरी नाव ठेवून याचे पुत्राप्रमाणे पालन कर ही अलबेजोड आपणास प्रयत्न वाचून कर्मधर्म संयोगाने प्राप्त झाले आहे असे सांगितले यावे भरतरी म्हणून शंकरांनी का म्हटले अशी कदाचित कोणी कल्पना काढील तशी हाक मारण्याचे कारण असे की त्याचा जन्म भरतरीमध्ये झाला म्हणून शंकरांनी त्याच्या नावाने त्यास हाक मारली असो शंकराच्या देवालयातला वृत्तांत जयसिंगाने रेणुकाबाईस कळविल्यानंतर तिला परमानंद झाला त्या दिवसापासून ती उभयता त्यास भरतई असे म्हणू लागले त्यास पुत्र नसल्यामुळे त्यांची भरतरीवर अत्यंत प्रीती जडली ती त्याचे लालनपालन उत्तम प्रकारे करीत त्यासही आनंद होऊन तो त्यांशी त्यांच्या मनाप्रमाणे वागे त्यास हा मुलगा प्राप्त झाल्याने अतिशय हर्ष झाला होता परंतु त्या मुलाच्या आईबापास तो चुकल्यामुळे परम दुःख होत असेल ती ह्याचा तपास करीत असतील व आपली भेट झाल्यास त्या सापणापासून घेऊन जातील अशी शंका त्यांच्या मनात वारंवार येईल मग ती त्याच क्षेत्रात राहून भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह करू लागली भर तरी संपूर्ण राजयोग होता तो गावातली मुले जमून अनेक प्रकारचे खेळ खेळताना आपण राजा बनून दुसऱ्याच कामगार करी अश्व पायदळ मंत्री आदी करून सर्व मुलांस निरनिराळे वेश देऊन तो राजाच्या स्वारीचा हुबेहूब थाट आणीत असे जसजसा दस योग असेल तसतशी त्याच्या हातून कृत्य घडत एके दिवशी काठीचे घोडे करून खेळत असता भरधाव पळत व तोंडाने हो हो म्हणत आणि त्यांची पाडथोपटीत ते गाव सोडून आरण्यात गेले तेथे ते खेळताना भरतरी स्टेज लागून तो उलटून खाली पडला अगदी बेशुद्ध झाला त्याने जेव्हा डोळे पांढरे केले तेव्हा मुले बिहून पळून गेली व हा आता मेला व भूत होऊन बोकांडीस बसेल आणि आपणासं खाऊन टाकील असे म्हणू लागली मग सर्व मुले तेथून पळून भागीरथीच्या काठी जाऊन विचार करू लागली की भरतरी भूत होऊन गावात हिंडेल व आपणास खाऊन टाकेल ह्यास्तव आता आपण बाहेर जाऊ नये ज्याने त्याने आपापल्या घरीच खेळावे असा ती आपसात विचार करून घरी गेली इकडे भरतरी अगदीच बेशुद्ध होऊन निश्चित पडला त्याचे सर्वांग दगडाने ठेचून गेल्यामुळे अंगातून रक्त निघत होते सर्व प्रकार सूर्यदेवाने पाहिला व त्यास पुत्र मोहास्तव कळवळा आला तत्क्षणी त्याने भूतलावर येऊन प्रेमाने मुलास उचलून पोटाशी धरले नंतर भागीरथीचे उदक आणून त्यास पाजले व सावध केले मग कृपादृष्टीने त्याच्याकडे पाहताच त्याचा देह पूर्वीप्रमाणे झाला इतके झाल्यावर सूर्यदेवाने विपरांचा वेष घेतला आणि भरतरीस घरी आणून पोचविले येताना वाटेत भरतरीस पोरांनी ओळखून तो भूत होऊन आला असे ती ओरडू लागली आणि भिऊन घरोघरी जाऊन लपून राहिली सूर्याने भरतरीस घरी नेऊन रेणुका मातेच्या स्वाधीन केले तेव्हा ती त्यांची विचारपूस करू लागली तो तेजपुंज ब्राह्मण पाहून तिने त्यास आसनावर बसवले आणि म्हटले महाराज तुम्ही अति ममतेने या मुलास घेऊन आला आहात त्याअरती आपण कुठून आलात व आपले नाव काय हे सर्व मनात काळीवर सुद्धा संशय नाही आणता मला सांगावे तेव्हा सूर्यनारायण म्हणाले मी या मुलाचा वडील आहे म्हणून ममतेने मी ह्यास तुझेकडे घेऊन आलो आहे व मी तुला या मुलास अंतःकरणपूर्वक अर्पण केले आहे है। तू मनात कोणत्याही प्रकारची आकांक्षा आणिल्या वाचून ह्याचे संगोपन कर ते ऐकून तुम्ही याचे जनक कसे असे रेणुका मातेने विचारल्यावर तो म्हणाला मी विप्रवेशाने तुझ्याकडे आलो आहे म्हणून तू मला ओळखले नाहीस सूर्य म्हणून देव म्हणतात तो मीच असे सांगून मुळापासून भरतरीनाथाची कथा सांगून त्याचे हरणीने संगोपन कसे केले व तो त्यांच्या हाती कसा आला हा सर्व वृत्तांत सांगितला शेवटी तो तिला म्हणाला हा मुलगा आपल्याच पोटचा आहे असे मानून निर्दास्तपणे तू याचे संरक्षण कर हा पुढे मोठमोठाली कृत्य करून लौकिकास चढेल तुझे भागी उदयास आले म्हणून हा तुला प्राप्त झाला असे तिला सांगून विप्रवेशधारी सूर्य निघून गेले ह्या वेळेस तिचा नवराज जयसिंग घरी नव्हता तो येताच तिने हे सर्व वर्तमान त्यास सांगितले ते ऐकून त्यासही परमानंद झाला त्याच्या संशयाची निवृत्ती झाली मग त्याचे त्यावर पूर्ण प्रेम बसले मुलाचे वय सोळा वर्षाचे होईपर्यंत ती काशीत राहिली पुढे मुलाचे लग्न करण्याचा विचार मनात आणून ती आपल्या गावी जाण्यासाठी काशीहून निघाली तो मार्गात अरण्यामध्ये चोरांनी जयसिंगास ठार मारून व त्याच्याजवळचे सर्व द्रव्य लुटून ते चालते झाले पतीचे दुःख सहन हो न होऊन रेणुकामाताही गतप्राण झाली मग भरतरीनाथाने उभयताना अग्नी देऊन दहन केले तो निराश्रित होऊन शोक सागरात बुडून गेला त्यास शोक आवरेना व निराश्रित झाल्यामुळे तो अनेक प्रकारच्या विवंचनेत पडला त्यावेळी काही व्यापारी व्यापारासाठी त्याच मार्गाने जात होते ते भरतरीनाथास पाहून त्याच्यापाशी गेले त्यांना त्याची दया आली आणि त्यांनी त्यास विचारल्यावरून भरतरीनाथाने त्यास सर्व प्रकार निवेदन केला मग त्यांनी त्यास बोध केला की प्रारब्धी होते तसे झाले आता तू रडून कपाळ फोडून घेतलेस तरी ते आता पुन्हा परत येणार नाहीत ह्या रीतीने त्यास पुष्कळ बोध करून ते त्यास आपल्याबरोबर घेऊन गेले ते त्यास वस्त्र देत व तोही त्यांचे कामकाज करी असे काही दिवस लोटल्यावर व्यापाऱ्यांच्या सहवासाने त्यास आपल्या दुःखाचा थोडा थोडा विसर पडत चालला पुढे ते काही दिवसांनी अवंती नगरी येऊन पोहोचले श्रोते हो आजचा द्या चोवीसावा इथे समाप्त झाला श्रोते हो तुम्हाला जर आजची कथा मनापासून आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपले चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया पुढील अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये धन्यवाद